नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आमच्याकडं पहिला वळवाचा पाऊस पडला आहे, त्याच्यामुळे आता कांदा भजी करणार आहे मी. तर वा पहिल्या वळवाच्या पावसातली कुरकुरीत कांदा भजी कशी करायची त्याचा व्हिडिओ बघूया. हे चार पाच कांदे मी असे स्लाइसमध्ये चिरून घेतलेत उभे पातळ एकदम, आणि मीठ लावून ठेवलं याला, त्याच्यामुळे पाणी सुटतंय. हे पातेल्यात घेते काढून, पाणी सुटलंय बघायला. पाणी घालायचं नाही आता आपल्याला ह्याच्यात. आणि याच्यात आता मिरच्याचे तुकडे घालायचे, कोथिंबीर घालायची, कढीपत्ता पण मी थोडासा असा चिरून घेतलाय तो पण घालायचा, ओवा घालूया, जरासा हातावर चोळून घालायचा ओवा. मीठ घातलेलं आहे आपण त्याच्यात मध्ये, त्याच्यामुळे आपण मीठ घालायचं नाही. हळद, हिंग घालायचा. पाऊस पडायला लागला की भजी खाऊ वाटतात आमच्या सगळ्यांना. आणि चिमूटभर सोडा घालायचा आपल्याला, फार नाही घालायचा, एकदम एवढा सोडा घालायचा. आणि तिखट घालते, तिखट तुमच्या आवडीनुसार घाला. मी मिरच्याचे तुकडे घातले त्याच्यामुळं एकच चमचा तिखट घालणार आहे. आणि ह्याच्यात बसल एवढं आपल्याला आता डाळीचं पीठ घालायचं आहे, पाणी घालायचं नाही आहे. असं चांगलं कुस्करून घ्यायचं कांदा. आता ह्याच्यात डाळीचं पीठ घालूया. ह्याच्यात काय तांदळाचं पीठ वगैरे घालायची गरज नाही, नुसते डाळीच्या पिठामुळे सुद्धा मस्त होतात भजी. पीठ भिजवून झाले, मी थोडंसं पाणी घातलंय. आणि आता गरम तेल घालूया, एक चमचाभर. तेल तापलेलं आहे. आणि आता आपण भजी तळून घेऊया.
मीठ मी अगदी थोडं घातलं नंतर, नाही तर कांद्याला लावलेलं आहे त्याच्यावरच झालेलं, थोडंसं कमी पडलं म्हणून मी थोडं मीठ घातलंय. आणि थोडं पाणी, पाणी पण फार नाही घातलं, एक दोन चमचे होईल एवढंच घातलंय. आता आपण भजी तळून घेऊया. तेल तापलेलं आहे, बारीकच गॅस आहे, मंद गॅसवरच तळायचं. ह्याला खेकडा भजी पण म्हणतात. पलटून घ्यायची. आता खमंग भाजून घ्यायची मंद आचेवरच. जास्त मोठा गॅस केला तर मग ती वरनच करपतील, आतनं कच्ची राहतील, एकदम कुरकुरीत होणार नाही. थोडासा वेळ लागतो. भजी आपली तळत आल्यात बघा, अशा कलरवर काढायची, एकदम अशी कुरकुरीत झाल्यात. हे आता मी काढून घेते. आता परत एक दुसरी बॅच टाकते मी. अशा पद्धतीने मी सगळी भजी तळून घेते. हे आपली त कुरकुरीत कांदा भजी तयार झाल्यात बघा, एकदम कुरकुरीत झाल्यात आणि आतपर्यंत सगळी तळली गेलेली आहे. खायची कशी तर हे आपलं कांदा लसूण मसाला तिखट, मिरची आणि कांदा भजी असे आम्ही खातो. या याप्रमाणे तुम्ही कुरकुरीत कांदा भजी करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.